श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्हाला वाटते परिस्थिती तुमच्या विरोधात आहे, तेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचे आहे व स्वामी म्हणतात, संधी तुम्हालाही मिळेल. तुम्ही फक्त उदास होऊ नका व खचून जाऊ नका. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी अडचणी असतातच. तेव्हा अशा परिस्थितीत तुम्हाला योग्य मार्गासाठी अशी संधी मिळेल की त्यात तुम्हाला परिश्रम करून एक उदाहरण स्थापित करता येईल. अजाण हतबल भ्रमित मणीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. व तुम्ही जे डोळ्यात स्वप्न घेऊन चालत आहात ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी परिश्रम करा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. व स्वतःच्या कर्मावर व प्रामाणिकपणावर विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की स्वामी इतकं देतील, मागायला काहीच उरणार नाही. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.